75 इंच असं सेट करा. राईट मार्जिन टाकायचं आहे.
झालं का रे यायचं झाला झाला एकदा प्रश्न पूर्ण कंप्लीट करा, खट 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 होऊन जायला पाहिजे फास्ट एकदम.
पेज लेआउटमध्ये जायचं. नंतर बघा
जे जे प्रश्न येणार असेल तुम्हाला सांगा.
इथं जायचं, पेज लेआउटमध्ये जायचं, मार्जिनवर जायचं, कस्टम मार्जिनला क्लिक करायचं आणि इथं कोणते म्हणलं राईट मार्जिन म्हणलंय.
आणि कालचं रिव्हिजन एकदा करून बघा बा. दुसरं मला प्रोजेक्ट द्यायचं आहे तुम्हाला चांगला आणखी वेगळं, दुसरं आणखी एक प्रोजेक्ट सांगणार आहे चांगलं. आता हे असं व्यवस्थित बनवायचं प्रोजेक्ट.
काल तुम्हाला काही नाही, काल आलं.
इथं जायचं, पेज लेआउट मार्जिनवर जायचं, कस्टम मार्जिनला क्लिक करायचं इथं आणि इथं राईट मार्जिनला टाकायचं. इथं किती टाकायचं याच्यामध्ये बघा 0.75 इंच टाकायचं आहे आपल्याला. याला कट करायचं, 0.75 द्यायचं. आता हे इंच द्यायचं. इंच करण्यासाठी काय करायचं, शिफ्ट दाबून डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचं आणि याला ओके करायचं, सबमिट करायचं.
एक विचारू, ते इंच दिले त्यांना IN टाकल्यावर
IN टाकल्याने येत नाही.
इंचच.
बघा आता हे झालं आपलं. हे टॉप मार्जिन मध्ये 0.75 इंच तसंच आहे. टॉप मार्जिनला क्लिक करायचं, जसं राईटला केलं ते आपण तसंच काय करायचं, टॉपला क्लिक करायचं. जमते का सांगू एक वेळेस. इथं जायचं पेज लेआउटमध्ये, मार्जिनवर जायचं, कस्टम मार्जिनला क्लिक करायचं आणि या टॉप मार्जिनमध्ये टाकायची. इथं टॉप मार्जिन दिसायला काय याच्या समोरच टाकायचं. कट करायचं, 0.75 इंच द्यायचं आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करून ओके करायचं, सबमिट करायचं.
75.
पुन्हा पुढचं टॉप मार्जिन जमते आता हे बोलू नका,
पैसे 43 बाबा
70-80 आहेत त्याच्यात.
1.75 इंच जमते तसंच आहे. हे राईट मार्जिन तसंच आहे आणि हे राईट लेफ्टला आणि राईटला दोन्हीकडे टाकायचं आहे. हे राईट मार्जिन मध्ये तसंच आहे. आता हे फुटर मार्जिन टाकायचं आहे आपल्याला. आता हे फुटर मार्जिन आहे,
काय
सांग
कोणाला?
इथं जायचं, डिझाईन पेज लेआउटमध्ये जायचं आणि इथं मार्जिनवर जायचं, कस्टम मार्जिनला क्लिक करायचं आणि याला क्लिक केल्यानंतर आता फुटर मार्जिन मध्ये इथं आहे पेज लेआउटमध्ये दिसायला काय हेडर फुटर, फुटरमध्ये टाकायचं.
हा आता
किती टाकायचं इथं 2.5 आणि याला काय करायचं, ओके करून याला सबमिट करायचं.
डोंडू आओ बिना कैश.
पुन्हा पुढचा बघा, हे काय बघा. आता याच्यामध्ये आता एक प्रश्न मोठा आहे, फक्त याच्यामध्ये काय करायचं नाही, लाईन नंबर ॲड करायचा आहे, फक्त कंटिन्यू लाईन नंबर ॲड करायचा. ते करण्यासाठी काय करायचं बघा, पेज लेआउटमध्ये जायचं, इथं दिसायला काय ते लाईन नंबर, याला क्लिक करायचं आणि याच्यामध्ये फक्त कंटिन्यूस घ्यायचं आणि याला सबमिट करायचं. आलं का? आणि पुढचा बघा, हे काय म्हणजे continuous line numbering format line add करा. म्हणजे आता जसं सारखंच आहे, कंटिन्यू लाईन नंबरला क्लिक करायचं आणि ॲड करायचं, तेच आहे. हे पेज ओरिएंटेशन बदलून काय करा म्हणजे लँडस्केप करा. म्हणजे लँडस्केप करण्यासाठी काय करायचं आहे, पेज लेआउटवर जायचं, ओरिएंटेशनवर जायचं आणि लँडस्केप करायचं याला. पुन्हा याला सबमिट करायचं.